shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट, श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत naralipornima. श्रावण महिन्यातील पौर्णिमाला naralipornima असं म्हणतात. या दिवशी मोठ्या उत्साहात रक्षाबंधन देखील साजरे केले जाते. त्या व्यतिरिक्त नारळी पौर्णिमेला कोळी बांधव, समुद्रकिनारी राहणारे लोक समुद्राची पूजा करून मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतात. या दिवशी कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करतात. काही ठिकाणी सोन्याचा नारळही समुद्राला वाहतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी घराघरात नारळाचा गोड पदार्थ बनवला जातो. नारळाची वडी, नारळाची बर्फी किंवा नारळाचा भात बनवण्याची प्रथा आहे. या दिवशी अनेक जण व्रत करून संपूर्ण दिवस नारळापासून बनवलेले खाद्यपदार्थ जे आहेत तर ते सेवन करत असतात. इतकं महत्त्व या दिवशी नारळाला दिलं जातं आणि या पौर्णिमेलाच naralipornima असं म्हणतात. आणि म्हणूनच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये नारळासंबंधित करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील naralipornima आहे तर आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर हा केला जातो. तंत्रशास्त्रानुसार सुद्धा नारळाचे उपाय हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. यासोबतच सकारात्मक ऊर्जेचा संचारही होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. नारळ हे अतिशय शुभ मानलं जातं. नारळाला श्रीफळ असंही म्हणतात. कोणतेही शुभ कार्य नारळाशिवाय पूर्ण होत नाही. शुभ कार्यात नारळ फोडले जाते. असं मानलं जातं की नारळाच्या आतील पांढरा भाग आणि पाणी हे चंद्रग्रहाद्वारे दर्शवले जाते, जो मनाचा कारक मानला जातो. यासोबतच नारळ ही त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते, ज्यामुळे प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर हा केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं.
नारळ हे धनाचे प्रतीक आहे आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरात आर्थिक समस्या असेल, पैशांच्या अडचणी असेल, कर्ज असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नसेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, स्थिर होण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. हा उपाय नारळी पौर्णिमेला केल्याने याचं फळ आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, या दिवशी बरेच जण समुद्राला नारळ अर्पण करतात, परंतु आता आपल्या सर्वांच्याच जवळ समुद्र आहे असं नाही. ज्यांच्या जवळ असेल त्यांनी समुद्राला एक नारळ नक्की अर्पण करा, समुद्राची पूजा करा. परंतु ज्यांच्या जवळ समुद्र नाही अशांनी काय करायचं आहे, आपल्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल, तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन एक नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने भगवान महादेवांसोबतच वरुण देवांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती प्राप्त होत असतो. म्हणून एक नारळ तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करायची आहे. खास करून या दिवशी बघा माता लक्ष्मी, महादेवांची, माता पार्वतीची पूजा जी आहे तर ती केली जाते. सगळी पूजा आपल्याला करून घ्यायची आहेत आणि यानंतरच आपल्याला हा उपाय संपूर्ण दिवसामध्ये कधीही करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. जर हे नारळ तुम्हाला एकाक्षी भेटलं म्हणजे एका डोळ्याचं नारळ तुम्हाला भेटलं तर आवर्जून ते घ्या, नाही भेटलं तर काही हरकत नाही. आपण जे नेहमी पूजेमध्ये वापरतो तर तसं नारळ तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. ठेवल्यानंतरनं आपल्याला या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे. एक कमळाचं किंवा गुलाबाचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पांढरी मिठाई किंवा दह्याचा नैवेद्य म्हणून तुम्हाला दाखवायचा आहे. या नारळासोबत तुम्हाला दोन फुलाच्या अखंड लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत. या नारळाला सुद्धा तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायचे आहेत, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी तो तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस हा नारळ आपल्याला तिथेच देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे. मंगळवार हा सुद्धा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. सकाळी लवकर उठायचं आहे. तो नारळ आणि दोन लवंगा ज्या आहेत तर त्या एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असं केल्याने धनासंबंधित सर्व समस्या या दूर होतात, घरात सुख संपत्ती ही नांदायला सुरुवात होते. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा. तसेच तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर हा नारळ तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकता.
त्याचबरोबर पुढचा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला एखादा आजार असेल किंवा सतत तुम्ही आजारी पडत असेल किंवा अचानक तुमच्यावरती संकट येत असेल किंवा कुटुंबातल्या व्यक्तींवरती संकट येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असायला हवा असा एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन स्वतःवरून आपल्याला एकवीस वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ववळून घ्यायचा आहे. तसेच संपूर्ण कुटुंबाच्या डोक्यावरून सुद्धा तुम्हाला हा फिरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. पौर्णिमेला आपण असे अनेक उपाय करत असतो, त्यामध्ये हा एक नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, याने आपल्या कुटुंबामध्ये काही रोग असेल, समस्या असेल तर त्या नक्कीच नष्ट होतील. तसेच आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती देखील दूर होईल आणि घरात पुन्हा आनंद येईल. जेव्हा हा नारळ तुम्ही स्वतःवरून तसेच घरातल्या सदस्यांवरून फिरवून घेणार आहे त्यावेळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हा नारळ फिरवून घ्यायचा आहे. तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने याचा तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या बाजूला जिथे कुठे एखादं महालक्ष्मीचं मंदिर असेल किंवा इतर कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. कारण नारळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, धनाचे प्रतीक आहे आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती येत असते आणि जेव्हा आपण असे काही उपाय करतो माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तेव्हा लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आकर्षित होत असते. म्हणून तुम्ही असा एक नारळ नक्कीच तुमच्या जवळच्या एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.